कोकणामध्ये कोसळत असलेल्या मुसळधार पावसामुळे कोकण रेल्वे मार्गावरील खेडजवळच्या दिवाणखवटी इथं संध्याकाळी पाच वाजल्याच्या दरम्यान रुळावर दरड कोसळली. या घटनेमुळे कोकण रेल्वे मार्गावरील वाहतूक सध्या पूर्णपणे ठप्प आहे. गेल्या सहा तासापासून सातत्यानं कोकण रेल्वेच्या माध्यमातून दरड बाजूला काढण्याचं काम सुरू आहे. रुळावरील माती जेसीबीच्या साहाय्यानं बाजूला काढण्याचं काम युद्धपातळीवर सुरू होतं. त्यात मुसळधार पाऊस कोसळत असल्यानं कर्मचाऱ्यांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागत होतं. अशातच रुळाला देखील या जेसीबीमुळे धोका निर्माण होण्याची शक्यता होती. त्यामुळे सध्या मॅन्युअली म्हणजे माणसांच्या साहाय्यानं माती बाजूला केली जात आहे. या प्रक्रियेमध्ये वेळ जात आहे. पाऊस ही जोरात आहे, त्यामुळे माती बाजूला काढण्याचं काम संथ गतीनं सुरू आहे. अजूनही दोन ते तीन तास माती बाजूला करण्यासाठी लागू शकतात. दिवाणखवटी आणि विन्हेरे या दोन स्थानकांच्या मध्ये ही घटना घडली आहे. नातूनगर बोगद्याजवळ कामगार मोठ्या संख्येनं आपली जबाबदारी पार पाडत आहेत. कोकण रेल्वेच्या माध्यमातून आपत्ती व्यवस्थापन म्हणून पावसापूर्वी या संपूर्ण ट्रॅकची पाहणी केली जाते. यंदा त्यामध्ये काही त्रुटी राहिल्यात का याची चौकशी करण्याची मागणी सुद्धा आता जोर धरू लागली आहे. दरम्यान या घटनेमुळे अडकलेल्या प्रवाशांची विचारपूस करण्यासाठी पालकमंत्री उदय सामंत यांनी ratnagiri रेल्वे स्टेशन गाठलं. त्या ठिकाणी सर्व प्रवाशांचा म्हणणं ऐकून घेतलं आणि त्यांना योग्य ती मदत करण्याचं आश्वासन दिलं. मुश्ताक खान, my Konkan, Khed, Ratnagiri.